माझं नाव समधान पाटील. माझी काकू खूप आजारी होती 2 दिवसापासून. आम्ही भडगावला दाखवलं तर डॉक्टरांनी पांढरे पेशी कमी सांगितलं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी काकू खूप बडबड करायला लागली. मग त्याच्यानंतर आम्ही सेवा हॉस्पिटलला ॲडमिट केलं मोरे सरांकडे. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की मेंदूला ताप पोचला आहे आणि मेंदूवर इन्फेक्शन झालेलं आहे, तुम्हाला ॲडमिट करा आणि हा आजार खूप गंभीर आहे म्हणून. आम्ही त्यांचं ऐकून पेशंट ॲडमिट केलं इथं. तरी ते 15 दिवस राहिले आणि खूप सिरियस पण झालेले होते. पण मोरे सरांनी आम्हाला धीर दिला की तुम्ही घाबरू नका, हे पेशंट 8 दिवस पण लागू शकता, 15 दिवस पण लागू शकतो किंवा महिना पण लागू शकतो. हा आजार खूप गंभीर आहे, तुम्ही विश्वास ठेवा आमच्यावर फक्त, आम्ही तुम्हाला तुमची काकू पूर्ण बरे करून देऊ. पण तरी पण आमचे पैशाअभावी आम्ही मध्ये मध्ये विचार करत होतो, खूप खर्च येत होता. आणि मध्ये मध्ये सरांना असं बोललो की आम्ही KMला नेतो किंवा नाशिकला नेतो, पण त्यांनी आम्हाला जाऊ दिलं नाही, तुम्ही भरोसा ठेवा. आणि काकूला इथं भरपूर म्हणजे चांगलाच रिझल्ट आला आणि आमच्या काकू बऱ्या झाल्या. सरांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि आमच्या काकू आता आम्ही आज डिस्चार्ज घेत आहोत. तरी आज आम्ही डिस्चार्ज घेऊन जात आहे आणि अभिजित मोरे सरांचं आम्ही खूप धन्यवाद करतो आणि सेवा हॉस्पिटलचे पण धन्यवाद.